तर सर नोटबंदीच्या टायमामध्ये काही ज्या एक मोठी रक्कम जी आहे दोन हजाराच्या नोटांची त्या संदर्भात तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा सपशेलपणाने खोट आहे असंही कळतंय आणि मग असं असताना सुद्धा उलट त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला उलटं बढती द्यायला पाहिजे होती किंवा तुम्हाला एक रिवॉर्ड किंवा अवॉर्ड द्यायला पाहिजे होता असं न करता तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करून तुमची आयुष्यातली सात वर्षं जी आहेत ते आपल्याला एक काळी सात वर्ष आपल्या आयुष्यातली गेलेली आहेत या संदर्भात आपण पूर्ण खुलासा आज मीडियासमोर काय करा साहेब नमस्कार माझं नाव रवींद्र अमो राठोड मी रायगड पोलीस दलात दोन हजार दोन साली भरती आलो सतरा वर्ष प्रामाणिकपणे ड्युटी केली गुन्हा घडला त्यावेळी मी पोलीस हवालदार म्हणून पोलीस मुख्यालय इथे ड्युटीवर होतो साहेब सहा जानेवारी दोन हजार सतरा रोजी जितेंद्र मोत्तप्पा वनकोटी तपासी अधिकारी आणि प्रमोद अशोक बडा यांनी षडयंत्र रचून आमच्यावर गुन्हा दाखल केला नोटबंदीच्या काळात नवीन नोटांचा चाळीस लाख रुपयांचा आमच्यावर गुन्हा दाखल केला तपासे अधिकारी जितेंद्र मोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडाक यांनी फिर्यादीची काही चौकशी न करता नोटबंदीच्या काळात भारतामध्ये नोटबंदी असताना एक एक रुपयासाठी जनता तरसली असताना फिर्यादीने नवीन नोटा आणल्या कुठून ही चौकशी होणे गरजेचे असताना त्यांनी काही चौकशी न करता मा माझ्यावर आणि तीन पोलीस रायगड जिल्ह्यातील तीन पोलीस कर्मचारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला पोलीस अधीक्षक सुरेश हक साहेब बदलून जायची वेळ आणि नवीन पोलीस साहेब श्री पारस्कर साहेब यांनी रायगडचा सा कारभार स्वीकारण्याच्या मधल्या वेळेत यांनी गुन्हा दाखल केला फिर्यादी जर नवीन नोटांचा गुन्हा दाखल करतोय तर त्यांनी नवीन नोटा अल्ला कुठून नोटबंदीच्या काळात त्याच्या काळात आपली मशीन आहे का हे hey, असे त्याला चौकशी करायचं सोडून त्यांनी न नोटीस बजावता न काही करता न चौकशी करता आम्हाला फक्त बोलवलं की काहीतरी तपासा काम आहे का, तुमचा सल्ला पाहिजे असं म्हणून डायरेक्ट आम्हाला रात्री दोन वाजता गुन्हा दाखल करून आमच्या आत्मर्णसाहेब तपास दरम्यान यांनी जितेंद्र बोत्ताप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडाकडे खोटे नोंदी घेतल्या स्टेशन डायरीच्या खोटा सीडीआर बनवला से रूपट पाठवला हायकोर्टात खोटा असं भरपूर खोटं काम केलं आहे ते सगळे कागदपत्र पुरावे माझ्याकडे आहेत आणि ह्या प्रकारात सदर सत्यता ही सगळे जनतेसमोर आणि पत्रकार समोर या यावी अशी माझी इच्छा आहे संदर्भात मध्ये त्या नोटांसंदर्भात आपल्यावरती जो गुन्हा झाला त्या नोटांची एकूण संख्या किती होती ते किती करोडमध्ये होते लाखामध्ये होते आणि ती व्यक्ती कोण होते ज्यांच्याकडे हे पैसे सापडलेले आहेत म्हणजे ज्यांनी भेटले ते साहेब सुरेंद्र लाभशंकर दडिया विमल मोफत विमल पटेल आणि तिसरा व्यक्ती होता विकास सिंग रायगड जिल्ह्यातले जिल्ह्यात पालघर जिल्ह्यातून आलेले आणि आम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली की अशा नोटबंदीच्या काळात कोणतरी पैसे घेऊन नवीन नोटा बदलण्यासाठी येतोय तर आता भारतामध्ये नोटबंदी असताना आम्हाला तर त्या गोष्टीचं काय कल्पना नव्हती की नक्की पैसे येतील की नाही आता पोलीस प्रशासन आणि पोलीस कर्मचारी प्रत्येक आपल्या इन्फॉर्मेशनवरच काम करतोच आहे की आपल्या राज्यात आपल्या एरियामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी त्यामुळे अशी खबरं अलग अलगेत पोलिसांना तत्पर राहायला लागतो अशी खबर आली तेव्हा मी वनकुटी साहेबांच्या रायटरला पण फोन केलेला त्यांच्या एल सी बी कर्मचाऱ्यांना पण खबर दिलेली हेडक्वार्टरच्या मुख्यालयातली लोकांना पण खबर दिलेली जर पोलिसांना दरोडा टाकायचा असतात तर एरवडेदारांना फोन केला असता का गुन्हेगार कधी फोन करून गुन्हा करत नाही पण यांनी मला रिवॉ रिवॉर्ड द्यायला पाहिजे माझा सन्मान केला पाहिजे परंतु जितेंद्र गोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बाडांनी त्या भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी सच्च्या देशभक्त आणि प्रामाणिक लोकांवर गुन्हे दाखल केले मी आणि माझ्यासोबत तीन पोलीस कर्मचारी प्रशांत अशोक कांबळे आणि दोघंजण अजून आहेत असं चार पोलिसांना आम्हाला खोटा गुन्हा दाखल केला दोन इंजिनियर पोरं आहेत दोन सिव्हिलियन पोरं आहेत एक लेडीज आहे सगळे सुशिक्षित आहे तुम्ही पूर्व इतिहास पण पाहू शकता यांच्यावर एक कधीच गुन्हा दाखल झाला नाही त्या इंजिनिअर पोरांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढली नाही त्यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला साहेब त्यांच्या शिक्षणाचा त्यांचा फ्युचरचा विचार केला पाहिजे आमची वडील पण पोलीस खात्यात होते त्यांनी पैशासाठी किंवा आम्ही पैशासाठी कुठल्या निर्दोष लोकांना खोट्या प्रमाणात गुंतवलं नाही तर प्रत्येक अधिकाऱ्याला माझं असं सांगणं आहे की तुम्ही उद्देश बघा गुन्ह्यांचं स्वरूप बघा का यदा कदाचित काही काही लोक खोट्या गुन्ह्या खोटे गुन्हे पण दाखल होतात त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे साहेब पण तू जितेंद्र बोत्ता वनकटील प्रमोद अशोक बाडाने एका भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी प्रामाणिक लोकांचा कुटुंब उद्ध्वस्त केला साहेब आमच्या आणि माझ्यासोबत लोक आहेत ते साहेब जर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान जर प्रशासनाने कुठला निर्णय घेतला नाही ह्या भ्रष्टाचारी लोकांवर तर मग आम्हाला शेवटचं पाऊल आम्हाला आत्मधन करायला लागेल तर माझ्या अशी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला की तुम्ही या भ्रष्टाचारी लोकांवर लवकर लवकर गुन्हा दाखल करावी आणि ह्या प्रकरणाचा ह्या प्रकरणाचा जो गांभीर्य आहे आणि जी सत्यता आहे ती जनतेसमोर आणि सगळ्यांसमोर लिहू द्यावी मी नाव न नाव न घेता साहेब सांगतो तुम्हाला ह्या प्रकरणात भरपूर पैशांचा व्यवहार केला असेल हा प्रकरण झाकण्यासाठी धा, दाबण्यासाठी आणि यात कोण कोण आहे काय काय ते माझं मी, तो मी तर बोलू शकत नाही मी छोटा माणूस आहे आपण न्यायव्यवस्था पोलीस प्रशासन विधीमंडळ न्याय विधिमंडळ ह्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपल्या देशातील प्रामाणिक लोकांनी एकत्र येऊन ह्या तपास ह्या ह्या प्रकारचा तपास करावा असं माझी विनंती आहे साहेब आपल्या साहेब तुम्हाला निर्दोष कोर्टाने जे न्यायालयाने आपल्याला निर्दोष साबित केला आपल्याला निर्दोष सोडण्यात आलेला आहे मग त्याच्यानंतर आपल्याला वास्तविक पाहता ड्युटीवरती पुन्हा आपल्याला रुजू करून घ्यायला पाहिजे होतं साहेब चौदा बारा, बारा चार मदे, चार मदे, दोन हजार चोवीस रोजी तेवीस चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी आम्हाला न्यायालयाने अधिवेशन कोर्टाने निर्देशमुक्तता केली साहेब त्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये चार मधील दोन पोलिसांना पोलीस प्रशासनाने हजर केले आहे परंतु मी रवींद्र राठोड आणि प्रशांत अशोक कामेला एक वर्ष होताना तरी अजून खात्यामध्ये जॉईन नाही केली तर एकदा आम्ही सात वर्ष त्रास भोगून आलेलो आहे साहेब आणि बाहेर येऊन पण हे आम्हाला त्रास देत आहेत म्हणजे सगळ्या प्रशासनावर मी आरोप नाही घेत पण प्रशासनामध्ये हो जे भ्रष्टाचारी आणि घरे लोक बसलेले आहेत साहेब त्यांना त्यांच्यावर ते, ते, कारवाई झाली पाहिजे साहेब नाहीतर हे असे खोटे गुन्हे भरपूर दाखल होतील आणि पोलीस प्रशासनाचं नाव खराब होईल मी मनापासून माझ्या पोलीस प्रशासकीय आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांचे सन्मान करतो यांचा आदर करतो मी माझ्या न्यायव्यवस्थेचा पण मी सन्मान करतो आदर करतो मी आजपर्यंत सात वर्ष फक्त केवळ वर अन्य सहन केला